रुग्णालय जे आहे मंगेशकर रुग्णालय हे रुग्णांच्या सेवेकरता आहे, मात्र ते त्या ठिकाणी धंदा करत आहे, त्या ठिकाणी सावकारी करत आहे, त्या ठिकाणी दरोडा घालत आहे. मंगेशकर परिवारांनी जी साधलेली चुप्पी जी आहे ही कर्कश देखील आहे, हे देखील या निमित्तानं आपल्या पुढे सांगितलं पाहिजे. जी अपेक्षा होती दुर्दैवाने ती सत्य ठरली. आम्ही सातत्यानं आरोप करत होतो की सरकारला हे प्रकरण दडपायचं आहे आणि कारण नसताना चुकीची बाजू ते घेत आहेत. खऱ्याला खरं म्हणणं, चांगल्याला चांगलं म्हणणं हा चांगुलपणा आहे, मात्र या सरकारने हा चांगुलपणा नष्ट केलेला आहे. एक मातृत्वासाठी आसुसलेल्या एका भगिनीचा मृत्यू होतो आणि त्या मृत्यूचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना थेट वाचवल्या जात आहे. एक जी संस्था आहे, रुग्णालय जे आहे मंगेशकर रुग्णालय, हे रुग्णांच्या सेवेकरता आहे, मात्र ते त्या ठिकाणी धंदा करत आहे, त्या ठिकाणी सावकारी करत आहे, त्या ठिकाणी दरोडा घालत आहे आणि पैसे द्या तरच उपचार करू, ही असंवेदनशील, अमानवीय व अधर्माची बाजू ही त्या ठिकाणी लावून धरल्या जात आहे. आणि अशा एका रुग्णालयाला हे सरकार का वाचवत आहे? डॉक्टर घैसास जे वैद्यकीय सेवेची त्यांच्याकडून अपेक्षा आहे, जेव्हा डॉक्टर माणूस होतो तेव्हा शपथ घेतो की मी रुग्णांना सेवा प्रदान करेल, मात्र ते लिहून देतात की दहा लाख रुपये पहिले जमा करा, हे काय लावलंय? आणि अशा सगळ्या कडबोळाला वाचवण्याचं काम हे देवेंद्रजी फडणवीस हे करत आहे आणि याचा आता जो थेट पुरावा आहे हा आपल्या सगळ्यांच्या समोर आला आहे. तारीख पे तारीख हे आपण ऐकलं होतं, आता रिपोर्ट की रिपोर्ट, आणि जोपर्यंत निर्दोष करणार नाही, जोपर्यंत आपण क्लीन चिट देणार नाही तोपर्यंत आम्ही तपासण्या आणि समित्या गठीत करत राहू, हा त्याचा अर्थ आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा रुग्णालयावर, डॉक्टर घैसासवर, डॉक्टर केळकरवर दाखल झाला पाहिजे. हे जे त्या ठिकाणचं विश्वस्त मंडळ आहे, जे विश्वस्त मंडळ जे एकूण त्यांची जी असणारी नियमावली आहे त्या नियमावलीला बाजूला सारत आहे, एकूण संकेतांना बाजूला सारत आहे आणि हम करेसो कायदा ही दंडेल वृत्ती करत आहे. तिथे वारेमाप पैसे लुबाडला जात आहे. हे विश्वस्त मंडळ बरखास्त करावं, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी दुसरं विश्वस्त मंडळ स्थापित करावं, ही आमचा आमची असणारी मागणी आहे. मात्र याला सरकार जे आहे हे वाचवत आहे आणि दुसरीकडे मंगेशकर परिवारांनी जी साधलेली चुप्पी जी आहे ही कर्कश देखील आहे, हे देखील या निमित्तानं आपल्या पुढे सांगितलं पाहिजे. बीडनी पूर्ण महाराष्ट्राच्या इज्जतीची लक्तरं ही सरहद्दीपार वेशीवर टांगलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर यापूर्वी संतोष देशमुखच्या हत्येच्या निमित्तानं त्या ठिकाणी जे टीका झाली आणि पोलिसिंग नसल्याचं, हे पोलिसाची विफलता नाही तर तिथे पोलीसच नव्हते, त्या ती बाब पुढे आली. कुठे आका नावाचा शब्द हा दुर्दैवानं समोर आला, खोक्या नावाचा शब्द पुढे आला, वाळू माफियांचं कारस्थान पुढे आलं, राखेच्या माफियांचं कारस्थान पुढे आलं आणि आता नव्यानं त्या ठिकाणी आलेले जे प्रकार आहे या प्रकाराच्या पार्श्वभूमीवर मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे, अरे जनाची नाही तर मनाची तर लाज बाळगा. ई व्ही एम मशीनच्या संदर्भात दिवसेंदिवस संशय जो वाढत चाललेला आहे हा लोकशाही करता गणराज्याच्या अनुषंगानं अत्यंत गंभीर स्वरूपाचे ही चर्चा आहे. अत्यंत गंभीर स्वरूपाची ही प्रकरण आहे. याची ताबडतोबीनं एकंदरीत ई व्ही एमची उच्चस्तरीय चौकशी ही झाली पाहिजे, त्याच्याकरता एस आय टी गठीत झाली पाहिजे. आम्ही सातत्याने मागणी करत आहोत. ई व्ही एमच्या सोबत काँग्रेसच्या काळामध्ये व्ही व्ही पॅट लावण्यात आले आणि टप्प्याटप्प्याने व्ही व्ही पॅटची मोजणी ही वाढवत न्यावी अशी आमची मागणी होती आणि त्यामागचं नियोजन होतं. मात्र व्ही व्ही पॅटही मोजायला तयार नाही. करिता आम्ही मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातून काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोर्टामध्ये रिट पिटिशनही दाखल केलेलं आहे. व्ही व्ही पॅटची मोजणी एकदा होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आता कासलेंच्या खात्यामध्ये थेट दहा लाख रुपये टाकल्या जातात, त्याची चौकशी व्हावी. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या तुलसी गबार्ड ज्या आहेत त्यांनी देखील ई व्ही एम हॅक होतात हे सांगितलंय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील हे प्रकरण पुढे आलंय आणि स्थानिक स्तरावर थेट पुरावे मिळालेले आहेत. ताबडतोबीनं सीबीआय चौकशी ई व्ही एम हॅकिंगची आणि एकंदरीत ज्या आमच्या असणाऱ्या ज्या सर्व पिटिशन आहेत त्याची ही झाली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला जर सरकार हे करण्याकरता तयार नाही, आम्ही जेव्हा आरोप करतो तेव्हा राष्ट्रीय स्तरावर गृहमंत्री अमित शहा त्याचं उत्तर देतात, तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री त्याची उत्तर देतात. हा सगळा लफवाछपवीचा जो कारभार चालला आहे हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आता सुमोटो हे प्रकरण सगळ्यांमध्ये घेत असताना.